आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
jalna जिल्ह्याला मिळालेल्या रेड अलर्टनुसार प्रशासकीय यंत्रणा कामाला लागली आहे. विशेष करून अंबड घनसावंगी तालुक्यात गोदाकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. त्या संदर्भात माहिती देत आहेत जिल्हाधिकारी श्रीमती आशिमा मित्तल.
आज रविवारी आपल्याला परत अलर्ट देण्यात आलेला आहे की जे जायकवाडी धरण आहे तिथून आता तीन लाख क्युसेक पाणी सोडण्यात येणार आहे. तर आपले जे अडतीस गाव काठावरीलचे आहे, तसेच जे खडकपूर्णा धरण आहे तिकडून एक लाख क्युसेक पाणी सोडण्यात आलेलं आहे. म्हणजे जे मंठा तालुक्याचे सात ते आठ गाव जे पूर्णा नदीचे लगतचे आहे तिथे अलर्ट इश्यू करण्यात आलेला आहे. तर तिकडचे जे रहिवासी आहे, मी सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की आपली यंत्रणा तिथे सज्ज आहे. एनडीआरएफची टीम पोहोचलेली आहे, आपलं फायर डिपार्टमेंटची टीम तिथे सज्ज आहे, आपली पूर्ण महसूल यंत्रणा, जिल्हा परिषद यंत्रणा, कृषी यंत्रणा तिथे सज्ज करण्यात आलेली आहे. तर त्यांची मदत घ्या आणि जे वरचे एरियाज आहे तिथे मूव्ह व्हा. इव्हॅक्युएट इव्हॅक्युएशन ड्राईव्ह सुरू करण्यात आलेले आहेत. तिथे जेवणाची सोय सुद्धा करण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये स्वतःची काळजी करा आणि आमचा हेल्पलाईन नंबर आहे double two three one three two बावीस एकतीस बत्तीस. हे जे नंबर आहे याच्या पुढे zero two four eight two अशा तुम्ही ॲड करा नंबर, कोड ॲड करा, लोकल कोड म्हणजे zero two four eight two double two three one three two हे जे नंबर आहे इथे तुम्ही कॉल करू शकतात जर तुम्हाला मदतीची गरज असेल. आणि आणि आमचे डी डी एम ओ त्यांच्यासोबत तुम्ही टचमध्ये राहा. काही समस्या असेल तर आपले तहसीलदार, मंडल अधिकारी आणि तलाठी हे पूर्ण यंत्रणा आपले सहकार्यासाठी उभी आहे. नमस्कार.
जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या या माहितीसोबतच निवासी उपजिल्हाधिकारी शशिकांत हदगल हे देखील परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहेत. त्यांनी देखील दूरध्वनीवरून सविस्तर माहिती दिली आहे आणि एकंदरीतच या परिस्थितीचा आढावा घेतला आहे.
jalna जिल्ह्यामध्ये जा गोदावरी काठातील अंबड, घनसावंगी आणि परतूर या तालुक्यांमध्ये साधारणपणे ग गोदावरीतून तीन लाख क्युसेक्स इतका विसर्ग होत असल्यामुळे बऱ्याचशा गावांना आपल्याला शिफ्ट करावं लागत आहेत. एकूण ह्या गोदापट्ट्यामध्ये अडतीस गावं आपली बाधित आहेत. त्यापैकी डोमलगाव, गंगा चिंचोली, गांधारी, कोठाळा, शिवणगाव, गुंज बुद्रुक, बानेगाव, गोळेगाव, गंगा किनारा या गावांमध्ये शिफ्टिंग ऑलरेडी सुरू झालेलं आहे. आमची सर्व महसूल यंत्रणा सज्ज आहे. या सर्व गावांमध्ये आम्ही लोकांना आश्रयासाठीची ठिकाणं शोधलेली आहेत. त्या ठिकाणी लोक शिफ्ट होत आहेत. तिथे लोकांची खाण्यापिण्याची आणि मेडिकलची सर्व व्यवस्था करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे सर्व गावांसाठी संपर्क अधिकारी नेमण्यात आलेले आहेत. त्यानंतर एन डी आर एफची टीम आमची याच्यामध्ये वडीगोद्रीमध्ये स्टेशन केलेली आहेत रेस्क्यू ऑपरेशनसाठी आणि रिलीफ अशी. त्याचप्रमाणे एस टी महामंडळाच्या पंधरा बसेस अंबड आगारामधून आम्ही अधिग्रहित केलेल्या आहेत.
बारा इतर चारचाकी वाहनं अधिग्रहित केलेली आहेत. त्यानंतर आमचं control room zero two four eight two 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 three one three two zero चोवीस ब्याऐंशी बावीस एकतीस बत्तीस हा चोवीस तास सुरू आहे. नागरिकांनी इथे संपर्क साधावा. त्याचप्रमाणे आपल्या तालुक्यातील तहसीलदार, तलाठी, मंडळ अधिकारी किंवा प्रांत अधिकारी, कलेक्टर ऑफिसमधील सर्व अधिकाऱ्यांपर्यंत आपण संपर्क साधू शकता. जनतेच्या सोयीसाठी आम्ही सगळेजण इथे उपलब्ध आहोत. धन्यवाद.